मी सानवी महादेव बनसोडे. माझे पप्पा एक हे कुरिअरवाले, ते रोज हिंडतात. त्यांचा पाय ॲक्सिडेंट झालेला आहे, पाय मोडलाय, तरी आमच्यासाठी ते रोज इकडं तिकडं कारेगाव, एम I D C सगळ्या ठिकाणी हिंडतात.
माझे पप्पा शेती करतात. माझ्या शिक्षणासाठी दररोज ते शेतात काम करतात.
माझे नाव प्रतीक्षा रवींद्र जाधव. माझ्यासाठी माझे आई वडील खूप कष्ट करतात. माझी आई शेतात कामाला जाते. माझे पप्पा ड्रायव्हर आहे.
माझे नाव श्रेया गायकवाड. मला एक गाणं गायचं आहे. पाणी रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही, झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजतच तरी पण येशील खुशीत.
माझे नाव गौरी सुभाष मखने. माझे वडील रोज सोळा तास करतात. माझी आई पण काम करते, ती आठ तास करते. आज सरांमुळे मला माझ्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव झाली. मी असं कधीच काही करणार नाही की माझ्या वडिलांची आणि आईची मान खाली जाईल.
माझे नाव स्तुती देवीदास नोकरे. माझे वडील माझ्यासाठी खूप कष्ट करतात. त्यांचं स्वप्न आहे मी I P S officer बनावं आणि त्यांचं स्वप्न मी नक्कीच पूर्ण करणार. मला त्यांच्या त्यांच्यावरती खूप अभिमान आहे आणि मला सरांमुळे आज कळले माझ्या आई वडिलांचं महत्त्व. सर, तुमचे खूप आभार मानते.
अगदी थोडक्यात.
माझे नाव प्रांजल खेमनर आहे. मला पप्पा नाही आहे. माझी मम्मी दिवस रात्र कष्ट करते. सर, मी तुमच्यात आज माझा बाप बघितलाय.
कितवीला आहेस बाळा?
आठवी. आठवी.
तुला पप्पा?
माझं नाव प्रणाली संतोष जायकर आहे. माझे वडील एक रिक्षा चालवतात. इतके कष्ट करतात ते मी सांगू शकत नाही. आज मला ह्या ह्या सरांमुळं आपल्या आई वडिलांची जाणीव ही कळाली आहे. आई वडील हे आपल्या जीवनासाठी किती महत्त्वाचे असतात हे आज मला या सरांमुळे कळाले आहे. म्हणून यांच्यासाठी मी मनापासून धन्यवाद करते. धन्यवाद.